नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका सध्या प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेताना दिसत आहे. अशातच आता या मालिकेने जिओ हॉटस्टार या प्लॅटफॉर्मवरती नंबर 1 मालिकेची पोझिशन मिळवली आहे. याबाबत स्वतः मालिकेतील काव्याची भूमिका साकारणारी अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थीकर हिने सांगितलं आहे. जिओ हॉटस्टारवरती या मालिकेला सर्वात जास्त पसंती मिळाली आहे, त्यामुळे ही मालिका ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती ट्रेंडिंगमध्ये नंबर 1च्या स्थानी आली आहे. ठरलं तर मग मालिकेला देखील या मालिकेने मागे टाकलं आहे. ठरलं तर मग मालिका दुसऱ्या स्थानी आली आहे. ठरलं तर मग मालिका टीव्हीवर लोक जास्त पाहतात, मात्र जिओ हॉटस्टार या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका सर्वात जास्त पाहिली जात आहे. त्यामुळे ही मालिका आता नंबर 1ला आली आहे. ज्ञानदा म्हणजेच काव्याने पोस्ट शेअर करत म्हटलं आहे, लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती नंबर 1च्या पोझिशनवर आली आहे. तुम्ही मालिकेला देत असलेल्या प्रेमाबद्दल खूप खूप धन्यवाद. तर लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका तुम्ही पाहता का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.